आणि श्री क्षेत्र गहिनीनाथ गड संस्थांसाठी अतिशय सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा हा प्रसंग. याचप्रमाणे यावर्षी मगाशी आपल्याला <clears throat> सर्व समाजाला सांगितल्याप्रमाणे 2026 साली यावर्षी गडावर श्री संत सद्गुरू वामनभाऊ महाराज यांची 50वी पुण्यतिथी होत आहे, 7 दिवस. तेव्हा तोही पुण्यतिथीचा कार्यक्रम माननीय आपले मुख्यमंत्री साहेब 50व्या पुण्यतिथीला प्रारंभ होतोय. माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पंकजाताई यांनी यांचं या प्रतिमेचं अनावरण केलेलं आहे. साहेबांनीही कबूल केलेलं आहे की पुण्यतिथी अतिशय सुंदर झाली पाहिजे आणि करू. तेव्हा या प्रसंगी सर्व समाजाला जानेवारी, मला असं वाटतं 11 जानेवारी हा दिवस पुण्यतिथीचा पौषवद्य अष्टमी 2026 साली येत आहे आणि तोही प्रसंग सर्व आपल्या महाराष्ट्र आणि वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने महत्त्वाचा असेल आणि तो सप्ताह गडावर 7 दिवस होईल. तेव्हा सर्व मंडळीला या प्रसंगी साहेबही राज्याच्या वतीने स्वतः निमंत्रित करणार आहेतच. तत्पूर्वी फक्त आपल्याला कल्पना म्हणून 11 जानेवारी 2026 या दिवशी 50वी पुण्यतिथी श्री गुरु श्री संत वामनभाऊ महाराज यांची श्री क्षेत्र गिरिनाथ गड या ठिकाणी अशाच स्वरूपाचा कार्यक्रम होऊन त्याची सांगता होईल. हा सप्ताह आणि या प्रसंगी साहेब आले, सर्व स्टेजवरील मंडळी सत्कारमूर्ती आले, सर्वांचं मनापासून ग्रामस्थ आणि श्री क्षेत्र गहिनीनाथगड संस्थांच्या वतीने आभार मानतो.
मागणीचा उल्लेख करा. पाण्यात.
आणि अरे किती झाले? बरं कर.
चालू आहे काय? ग्रामस्थ मंडळी मौजे मानूर या ठिकाणची सर्व मुस्लिम मंडळी राज्याचे मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब यांचा सत्कार करत आहेत. त्याचबरोबर गावचे सरपंच
सगळ्यांनी, सगळे हिंदू मुस्लिम मस्त प्रेमाने राहतात. आम्ही दर्ग्यावरही चादर चालवतो, तिथे त्यांनी छान.
कर लवकर.
चला बाबा.
बघ.
नाही.